Shivtirth येथील गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरे यांनी सर्व बँकांना खडसावून सांगितले होते की त्यांची सर्व कामे मराठीत चालायला हवी. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने तसे परिपत्रक काढले आणि तसे निर्देश सर्व बँकांना दिले. परंतु बऱ्याच बँक या परिपत्रकाला केराची टोपली दाखवून मराठी भाषेला दुय्यम स्थान देत आहेत. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा असून मराठीचा वापर प्रत्येक व्यवहार, बँकांचे कागदपत्र, अर्ज, खातेपुस्तक, सूचना फलक, जाहिराती, धनादेश, बँकेचा मोबाईल संदेश यामध्ये करणे अपेक्षित आहे. याचे पालन व्हावे यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रवक्ते व शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली मनसे शिष्टमंडळाने जुईनगरमधील विविध शासकीय, खासगी बँकांना पत्र दिले. बँकांच्या सर्व व्यवहारात, कागदपत्रात, अर्ज, खातेपुस्तक, सूचना फलक, जाहिराती, धनादेश, बँकांचे मोबाईल संदेश यामध्ये मराठीचा वापर प्रामुख्याने करण्याच्या सूचना दिल्या. तसेच येत्या 7 दिवसात जर अपेक्षित बदल दिसला नाही तर आंदोलन अजून तीव्र करण्याचा इशारा दिला. State Bank of India, Bank of Baroda, ICICI Bank, HDFC Bank या चार बँकांमध्ये जाऊन मनसेने प्रत्यक्ष पाहणी केली की तिथे मराठीचा वापर होतोय की नाही. आश्चर्याची बाब म्हणजे आरबीआयच्या परिपत्रकाला केराची टोपली दाखवण्याचं काम State Bank of India, Bank of Baroda या दोन्ही सरकारी बँकांनी केल्याचे दिसून आले. या दोन्ही बँकांना मनसे पदाधिकाऱ्यांनी तात्काळ कार्यवाही करण्याचा सज्जड दम दिला. काही प्रमाणात मराठीचा वापर करणाऱ्या आयसीआयसीआय बँकेचे कौतुक करत 100% व्यवहारात मराठीचा अंतर्भाव करावा अशी देखील विनंती केली.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये सर्व बँकांचे व्यवहार हे इंग्रजी आणि हिंदी बरोबर मराठीत सुद्धा झाले पाहिजे याचा आग्रह धरला होता आणि त्या संदर्भात महाराष्ट्रातल्या विविध शहरांमध्ये महाराष्ट्र सैनिकांकडून सर्व बँकांना शांततेच्या मार्गाचं निवेदन देण्याचे आम्ही सुरू केलेलं आहे. त्याच पद्धतीने नवी मुंबई मनसेने सुद्धा आज जुईनगर इथल्या एसबीआय ब्रांचमध्ये आज इथले जे काही ब्रांच मॅनेजर आहेत, जे प्रामुख्याने मराठी आहेत, आम्हाला त्याचा अभिमान आहे, त्यांना आज निवेदन दिलंय. दुर्दैव असं की इथे सुद्धा असणाऱ्या एसबीआय ही एक सरकारी बँक आहे, तरी सुद्धा इथले व्यवहार आपण पाहताय, सगळे अर्ज असतील, नवीन अकाउंट काढण्यापासून ते चेक पर्यंत हे सगळे जे अर्ज आहेत ते फक्त हिंदी आणि इंग्रजीत आहे. आज आम्ही त्यांना निवेदन दिलंय, आठवड्याभराची मुदत दिली, सोबतच उजळणीचं पुस्तक दिलेलं आहे. आपल्या प्राथमिक शिक्षणाचा पहिला टप्पा असताना आपल्याला हे उजळणीचं पुस्तक होतं, ज्याच्यामध्ये मराठी आकडेवारी आहे, ज्याच्यामध्ये क ख ग घ ज्ञ पर्यंतच्या गोष्टी आहेत, बीजगणित आहे, गणित आहे, याची आठवण आज आम्ही दिलेली आहे.
दुर्दैव आहे की आतमध्ये प्रवेश केल्यानंतरचे सगळे बोर्ड हे फक्त इंग्रजी किंवा हिंदी भाषेत आहे. आम्ही विनंती केली आहे, जर या विनंतीला मान नाही दिला तर आठवड्याभरानंतर मनसे स्टाईल नक्की इथे या ब्रांचमध्ये आंदोलन होईल.
आपण ब्रँच मॅनेजर सोबत चर्चा देखील केलेली आहे, काय त्यांना काय संदेश वगैरे काय दिलाय का?
ब्रांच मॅनेजरांनी उत्तर दिलंय की आमच्या हेड ऑफिसमधून या गोष्टी आलेल्या नाहीयेत. तर आम्ही त्यांना तेही सांगितलेलं आहे की आता आपण ताबडतोब पत्रव्यवहार करा. त्या पत्रव्यवहार केल्यानंतर त्याची प्रत आम्हाला एक द्या. आम्ही सुद्धा एसबीआयचं जे बेलापूरचं हेड ऑफिस आहे तिथे सुद्धा काही दिवसांमध्ये जाणार आहोत आणि त्यांना या गोष्टीची आठवण करून देणार आहोत.